अवघड राजकारण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिहारमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला म्हणजेच एन डी एला दणदणीत विजय मिळवून देणारा तो चेहरा Maharashtra तील आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? बिहार विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात पंतप्रधान Narendra Modi आणि मुख्यमंत्री Nitish Kumar यांच्या जोडीची रणनीती यशस्वी झाली असली तरी या विजयाचा पडद्यामागचा हिरो म्हणून Maharashtra तील एका नेत्याचे नाव घेतले जात आहे. एकेकाळी Maharashtra च्या राजकारणातून बाजूला फेकले गेले, पण पक्षाने दिलेली अशक्यप्राय जबाबदारी त्यांनी लीलया पेलली आणि भाजपसाठी बिहारमध्ये त्यांनी अक्षरशः चमत्कार घडवला आहे. हे आहेत Maharashtra चे ज्येष्ठ भाजप नेते आणि राष्ट्रीय सरचिटणीस Vinod Tavde. आज त्यांचे नाव देशभरात आदराने घेतलं जात आहे. राष्ट्रीय राजकारणाच्या या महत्त्वाच्या पायरीवर त्यांचे स्थान आता इतके बळकट झाले आहे की त्यांना भाजपमध्ये राष्ट्रीय सरचिटणीस पदापेक्षाही मोठी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता देखील आता वर्तवली जात आहे. पण Maharashtra तील एका नेत्याने बिहारच्या जातीपातीच्या आणि गुंतागुंतीच्या राजकारणात हे यश कसे मिळवले? या ऐतिहासिक विजयानंतर त्यांचे पुढील राजकीय भविष्य काय असेल? चला Maharashtra च्या या रणनीतिकाराच्या बिहारमधील प्रवासाची आणि त्यांच्या पुढील वाटचालीची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी देशाला मोठा राजकीय संदेश दिला आहे. एन डी एने ऐतिहासिक विजय मिळवत पुन्हा एकदा सत्तेची सूत्रे हाती घेतली, तर महाआघाडीचा अक्षरशः धुव्वा उडाला. पंतप्रधान Narendra Modi आणि मुख्यमंत्री Nitish Kumar यांच्या नेतृत्वावर बिहारच्या जनतेने पुन्हा एकदा विश्वास दाखवला. या निवडणुकीत भाजपने मित्रपक्षाच्या तुलनेत सर्वाधिक जागा जिंकून बिहारमध्ये स्वतःचं स्थान अधिक मजबूत केलं. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस Vinod Tavde यांना बिहार निवडणुकीसाठी सहप्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली होती, तर केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान हे प्रभारी होते. तावडे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून बिहारमध्ये तळ ठोकून काम केलं. ही केवळ सहप्रभारीची औपचारिक जबाबदारी नव्हती, तर भाजपला एक अत्यंत अवघड राजकीय परिस्थितीतून बाहेर काढण्याची मोठी कसरत होती. Maharashtra सारख्या तुलनेने सोप्या राजकारणातून आलेल्या तावडे यांच्यासाठी बिहार हे राजकारणासाठी अवघड राज्य असल्याचे तावडे यांनी सांगितलं, कारण बिहारचे राजकारण हे प्रामुख्याने जाती आणि जमाती या समीकरणावर आधारलेले आहे. Nitish Kumar यांनी भाजपची साथ सोडून आर जे डी सोबत हातमिळवणी केल्यानंतर भाजपसाठी बिहारमध्ये आपले अस्तित्व टिकवणे हे एक मोठे आव्हान होते. अशा परिस्थितीत पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने तावडे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना बिहारकडे लक्ष देण्यास सांगितले. तावडे यांनी या आव्हानाचा स्वीकार केला आणि कठोर परिश्रमाने भाजपला बिहारच्या राजकारणात पुन्हा शिखरावर नेले. तावडे यांच्या पडद्यामागील रणनीतीचे अनेक महत्त्वाचे टप्पे आहेत. Vinod Tavde यांनी बिहारमधील निवडणुकीत केवळ प्रचाराची धुरा सांभाळली नाही, तर त्यांनी पडद्यामागून अनेक महत्त्वपूर्ण आणि प्रभावी निर्णय घेतले. Nitish Kumar यांचे यशस्वी पुनरागमन हा त्यांच्या रणनीतीचा महत्त्वाचा टप्पा होता.
सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये तावडे यांना बिहारचे प्रभारी म्हणून जबाबदारी मिळाली. त्याच्या पुढच्याच महिन्यात Nitish Kumar यांनी भाजपची साथ सोडून आर जे डीसोबत महाआघाडीची सत्ता स्थापन केली. हा भाजपसाठी मोठा धक्का होता. लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने या धक्क्यातून सावरत Nitish Kumar यांना पुन्हा एन डी एमध्ये आणण्याचे मोठे राजकीय पाऊल उचलले. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये Nitish Kumar आणि भाजपला पुन्हा जवळ आणण्यात Vinod Tavde यांचा मोठा हातभार होता असं देखील मानलं जातं. युतीच्या राजकारणात प्रामाणिक संवाद ठेवल्यास विश्वास निर्माण होतो. या तावडे यांच्या मतामुळेच जेडीयू सोबतचे संबंध पुन्हा प्रस्थापित करणं शक्य झालं. दुसरा टप्पा म्हणजे अचूक उमेदवार निवड आणि ओबीसीचं समीकरण. उमेदवारांची निवड करणं हे बिहार निवडणुकीतील सर्वात मोठं आव्हान होतं. तावडे यांनी प्रत्येक मतदारसंघातील उमेदवारांची निवड अत्यंत विचारपूर्वक केली. तावडे यांनी ओबीसी समाजाला साधणारे उमेदवार निवडले. प्रख्यात गायिका मैथिली ठाकूर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय तावडे यांच्या रणनीतीचा महत्त्वाचा भाग होता आणि ही रणनीती यशस्वी झाल्याचं निवडणूक निकालांवरून दिसून येत आहे. मैथिली ठाकूर यांच्यासारख्या युवा आणि लोकप्रिय चेहऱ्यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक संदेश गेला. तावडे यांच्या म्हणण्यानुसार बिहारला जातीच्या राजकारणातून बाहेर काढून विकासाच्या मुद्द्यावर आणण्यासाठी भाजपने मोठी मेहनत घेतली आहे. यासाठी रफ्तार पकड चुका है बिहार ही टॅगलाईन अत्यंत महत्त्वाची ठरली. बिहारमध्ये विकास सुरू आहे हे जनतेला जाणवत होते आणि याच भावनेला बळ देण्यासाठी ही टॅगलाईन वापरण्यात आल्याचेही तावडे यांनी सांगितले. एन डी ए युतीच्या राजकारणात तावडे यांनी मित्रपक्षांमध्ये जसे की जेडीयू, Chirag Paswan यांची एल जे पी आणि जीतन राम मांझी यांची हम पार्टी यांच्यात सातत्याने संवाद ठेवला. लोकसभा निवडणूक असो वा जागा वाटप, जिल्हावार बैठका आणि संमेलने घेऊन खालच्या स्तरावर कार्यकर्त्यांमध्ये समन्वय साधण्याचे काम तावडे यांनी केले. तावडे म्हणाले की तुम्ही प्रामाणिकपणे संवाद ठेवला तर आघाडीच्या आणि युतीच्या राजकारणात विश्वास असतो. या विश्वासामुळेच एन डी एतील गटबाजी कमी झाली आणि महाआघाडीचा सुपडा साफ करणं शक्य झालं. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी तावडे यांच्या कामावर आणि भाजपवर केलेल्या टीकेला उत्तर न देण्याची रणनीती तावडे यांनी ठेवली. तसेच भाजप मित्रपक्षांना संपवतो या महाआघाडीच्या अपप्रचाराचाही तावडे यांनी खंबीरपणे प्रतिवाद केला. त्यांनी स्पष्ट केलं की युतीतील पक्ष उत्तर प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये आजही तसेच आहेत. त्यामुळं भाजप मित्रपक्षांना संपवत नाही. बिहारमधील या नेत्रदीपक यशानंतर राष्ट्रीय राजकारणात Vinod Tavde यांचे महत्त्व लक्षणीयरित्या वाढले आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते भाजप आपल्या या नव्या रणनीतिकाराला मोठे बक्षीस देणार आहे. बिहारच्या विजयामुळे तावडे यांची भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरची पकड मजबूत झाली आहे. त्यांना राष्ट्रीय स्तरावरील एखादे मोठे पद किंवा केंद्रातील मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. राष्ट्रीय स्तरावर सक्रिय असल्याने त्यांचे पुढील भविष्य राष्ट्रीय राजकारणातच अधिक उज्ज्वल असेल असे देखील मानले जाते. एकीकडे राष्ट्रीय स्तरावर मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता असतानाच आता Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजेच नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत तावडे यांचा समावेश भाजपच्या चाळीस स्टार प्रचारकांच्या यादीत करण्यात आला आहे. ते स्टार प्रचारक म्हणून राज्यात प्रचार करतील. बिहारमधील यशानंतर तावडे यांना Maharashtra च्या राजकारणातही त्यांची ताकद दाखवून देण्याची ही एक सुवर्णसंधी आहे. बिहारचा विजय हे त्यांचे राष्ट्रीय पातळीवरील यश असले तरी राज्यातील निवडणुकीत सक्रिय राहून ते आपलं गृहराज्यातील स्थानही बळकट करू शकतात. एन डी एला प्रचंड विजय मिळाल्यानंतर बिहारचा मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा सुरू झाली. यावर तावडे यांनी स्पष्ट केलं की आम्ही बिहारची निवडणूक Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली लढलो, हे सत्य आहे, परंतु मुख्यमंत्री कोण असेल याचा निर्णय केवळ दोन पक्ष नव्हे तर एन डी एतील पाचही पक्ष एकत्र बसून घेतील. तावडे यांनी हे स्पष्ट केलं की अमित शहा यांनी निवडणुकीपूर्वीच बिहारमध्ये मुख्यमंत्री पदाची व्हॅकन्सी नाही असे स्पष्ट केले होते, ज्यामुळे विरोधकांच्या Nitish Kumar आजारी आहेत या अपप्रचाराला खीळ बसली. Vinod Tavde यांनी बिहारमध्ये केवळ जागा जिंकल्या नाहीत तर भाजपसाठी एक नवीन मॉडेल ऑफ स्ट्रॅटजी तयार केली. या विजयाने सिद्ध केलं की केवळ जातीचे राजकारण न करता अचूक रणनीती, संघटनात्मक कौशल्य आणि मित्रपक्षांशी समन्वय साधल्यास कोणत्याही अवघड राज्यात विजय मिळवता येतो. Maharashtra च्या या नेत्याने राष्ट्रीय राजकारणात आपला वेगळा ठसा उमटवला आहे, यात शंका नाही. पण आता सर्वात मोठा प्रश्न हा आहे की Maharashtra च्या राजकारणात एकेकाळी बाजूला पडलेल्या या रणनीतिकाराला भाजपचे राष्ट्रीय नेतृत्व महासचिव पदापेक्षाही कोणतं मोठं बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करणार? त्यांचे पुढील राजकीय मैदान दिल्ली असेल की ते Maharashtra च्या राजकारणात अधिक सक्रिय होऊन पुनरागमन करतील? तुमचे मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.